शेतकरी मित्रांनो, आज आपण उडतरे, तालुका सातारा, जिल्हा सातारा या ठिकाणी, तालुका वाई, जिल्हा सातारा या ठिकाणी या साहेबांच्या प्लॉटवर आलो आहोत.
तालुका वाई, जिल्हा सातारा.
तर या साहेबांनी डी एन एम या कंपनीची टेक्नॉलॉजी त्यांच्या हळद या पिकासाठी वापरली आहे. तर त्याचा फायदा त्यांना काय झाला ते आपण त्यांच्याकडून ऐकूया. साहेब, तुमचं नाव आणि गाव सांगा.
आमचं नाव धनाजी नारायण पवार, राहणार उडतरे, तालुका वाई, जिल्हा सातारा.
बरं, तुम्ही अं, ज्या टायमाला ही डी एन एमची टेक्नॉलॉजी घेतली त्या टायमाला तुमच्या हळदीची अवस्था काय होती?
आम आमच्या हळदीची अवस्था पूर्णपणे पिवळं धमक होती, म्हणजे ह्या पानासारखी थोडक्यात होती.
बरं, हां, म्हणजे असं पिव पूर्ण हळद पिवळी पडली होती आणि उंची पण कमी होती.
हां, पूर्ण पिवळी पडली होती. आता आमच्या पानाची साधारणपणे एक फूट रुंदी आहे.
एक फूट रुंदी झाल्या पानाची,
हां, आणि जवळजवळ पावणे दोन फूट उंची आहे पानाची.
पावणे दोन फूट उंची आहे.
हां, आणि हळदीला फुटवे एक एक फुटवा होता, त्याच्याबरोबर तीन तीन फुटवे आलेले आहेत.
आणि ज्या टायमाला तुम्ही हां फुटवे, हां ते आपण बघू शकतो इथं हळदीला फुटवं पण भरपूर आलेत.
हां, हा,
जाडी पण
पानाचा कलरसुद्धा जबरदस्त झालेला आहे आणि पानाची रुंदी वाढलेली आहे आणि बुडक्याची जाडीसुद्धा चांगली आहे.
बुडक्याची जाडी सुद्धा चांगली आहे. हां, आणि मुळे भरपूर आहेत बघा, ह्या का बाहेर पडलेल्या मुळे आहेत पांढऱ्या सगळ्या.
पांढऱ्या मुळ्या जर आपण बघितल्या तर इकडं खाली सरीत पांढऱ्या मुळे इथं आपण बघू शकतो.
हम्म.
तुमच्या पायापाशी
पांढऱ्या मुळ्या अशा
आम्ही झाडाचं औषध मारताना पूर्णपणे झाड धुतलंय आणि ते बुडक्यात पाणी गेलंय
ही अशी पांढरी मुळी आपल्याला खाली आलेली दिसते बघा इथं.
संपूर्ण आहे. बघा, हे पूर्ण पांढऱ्या मुळ्या हळदीच्या आहेत ह्या.
आणि तुमचं जे अं, घेवडा हे पीक घेतलंय तुम्ही, त्याला काय फरक पडला?
हो, घेवडा पीक घेतलं आहे. घेवडा घेवड्या सुद्धा उंची वाढली, घेवड्याला फुलकळी वाढली, नक्या चांगल्या आहेत, पानाची रुंदी व्यवस्थित आहे,
हां, ओके ओके.
बरं, तुम्ही आता हे हा प्लॉट बघितल्यानंतर बरेच शेतकरी तुमच्या प्लॉटवर येतात, इथं व्हिजिट करतात, त्यांना तुम्हाला बऱ्यापैकी विचारतात की तुम्ही काय वापरलं आहे.
काळोखी आहे पानाला. हो, येतो विचार. हां,
आणि आज आपण इथं बरेच शेतकऱ्यांची मिटिंग सुद्धा लावली. तर कंपनीचे C M D doctor Manoj Patil सुद्धा हे प्लॉट बघायसाठी इथे आलेले आहेत.
आहे.
तर सरांना आपण विचारूया की बाबा त्यांनी काय नक्की अशी काय कोणती टेक्नॉलॉजी बनवल्या की शेतकरी एवढा शंभर टक्के समाधानी आहे.
बरोबर. आता आपण प्रत्यक्ष प्लॉटमध्ये आहेत. ज्यावेळी पवार सरांना आपण ऑलरेडी दिलं होतं त्यावेळी सुद्धा आम्ही आलो होतो, त्यावेळी हळदीची अवस्था बघितली होती ना. आता तुम्ही प्रत्यक्षात पाहताय. महत्वाचं काय, पवार साहेब खुश आहेत, शेतकरी खुश पाहिजे, हे आपल्या टेक्नॉलॉजीचा मेन उद्देश आहे. खर्च कमी आला पाहिजे आणि उत्पन्न वाढलं पाहिजे, आणि त्या पद्धतीनं आज आपण अ, सु-
एकही पोतं वापरलं नाही अजून,
म्हणजे रासायनिक खत
सुंदर रिझल्ट घेतलेला आहे.
रासायनिकचं एकही पोतं वापर वापरलं नाही आपण.
अजिबात नाही, विदाऊट रासायनिकची एवढी मोठी हळद झाल्या.
हां,
पण तुम्ही शंभर टक्के समाधानी आहे का?
हो, समाधानी आहे, शंभर टक्के समाधान.
शंभर टक्के. बरं, इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू शकता?
इतर शेतकऱ्यांना सांगणार ना, ही बघा आमची टेक्नॉलॉजी कशी आहे, तुम्ही एखादं किट वापरून बघा, तुम्हाला अनुभव आला तर आम्हाला सांगा.
हां हां, धन्यवाद. इथं बाबर मॅडम सुद्धा प्लॉट विजिटला आलेले आहेत, बो भोसने मॅडम आलेले आहेत आणि हेगडे मॅडमसुद्धा आलेले आहेत.
आता आमच्या गावच्या सरपंचांनी वापरलेलं हे किट वापरले, हां, त्यांना रिझल्ट आला.
सरपंचांनी जो वापरला आहे त्यांना पण जबरदस्त रिझल्ट आला आहे.
आमच्या मेहुणे आहेत आमचे दुसरे, त्यांनी वापरले, त्यांना रिझल्ट आला.
मी गोळे सरांना विचारतो, गोळे सर, तुम्ही ह्याच्या आधी बऱ्याच कंपनीची टेक्नॉलॉजी वापरल्या आणि आता ही डी एन एमची टेक्नॉलॉजी तुम्हाला काय जाणवते असं?
अं, आत्तापर्यंत आता तुम्ही बघताय, तुम्ही माझ्याबरोबर होता, अं, जमीन आसमानचा फरक आहे.
हां.
कारण बघा, आत्तापर्यंत आपण रासायनिक मिक्स करून देत होतो इतर शेतकऱ्यांना, पण ह्या शेतकऱ्यांचं मत असं आलं की आत्तापर्यंत त्यांनी एक पोतं सुद्धा इथं रासायनिक ट्रीटमेंट काय वापरलेलं नाही,
हां.
वापरलेलंच नाही,
फक्त आपली डी एन एमची ऑर्गॅनिक टेक्नॉलॉजीचा यूज केला आहे आणि त्याचा जबरदस्त हा असा रिझल्ट आला.
तेवढंच यूज केला.
हे पान तुम्ही बघू शकता इथं, हे मला वाटते जवळजवळ इथून जर पकडलं तर दोन फुटाचं पान आलंय आणि रुंदी जवळजवळ एक फुटाची आल्या. म्हणजे ही काय अशी जगावेगळी टेक्नॉलॉजी आपल्या मनोज पाटील सरांनी इथं शेतकऱ्याला दिल्या की त्याचा हा जबरदस्त इथं रिझल्ट आलाय आणि त्याच्यामुळे शेतकरी इकडं ह्यांचा प्लॉट बघायला येतात. आधी ह्यांना पण विश्वास बसत नव्हता, परंतु त्यांनी सरपंच सर साहेबांची टेक्नॉलॉजी वापरलेली बघितली आणि स्वतः एक त्यांनी इथं अं, ह्या टेक्नॉलॉजीचा वापर केला आणि आज ते स्वतः खुश आहेत आपली टेक्नॉलॉजी वापरून.
हो, स्वतः खुश आहे आम्ही.
ह्याच्या पलीकडे आणखीन काय टेक्नॉलॉजी असू शकते?
हळदीचा निघाला कोंबाचा पन्नास सुद्धा बघा
ओके, कोंबाचा पन्नास सुद्धा.
हां.
पूर्णपणे अजून ते उचकटायचं आहे,
होय,
हां हां.
पण तेवढीच रुंदी आहे त्याला.
बरोबर आहे.
धन्यवाद, तुम्ही वेळात वेळ काढून आम्हाला छोटीशी मुलाखत दिली याबद्दल मी तुमचा आभारी आहे.
हा बरं, ठीक आहे.